आता आपला पाल्य अभ्यासूच नाही तर सर्व गुण संपन्न बनवा. डॉ. पतंगराव कदम इंग्लिश मिडीयम स्कूल व निवासी गुरुकुलमध्ये पाचवी ते दहावी प्रवेश घ्या. मुलांचे भविष्य घडवा. शिक्षण, क्रीडा, संस्कार, तंत्रज्ञान, आध्यात्मिक संवाद, कला, नेतृत्व, व्यवसाय, वैद्यकीय, व्यक्तिमत्व विकास, आर्थिक व्यवहार, सामान्य ज्ञान, स्वयंपाक, करिअर मार्गदर्शन या कौशल्यांचा विकास होणार. गुरुकुलची खास वैशिष्ट्ये: निसर्गरम्य शालेय परिसर, उत्कृष्ट दर्जेदार संस्कारयुक्त शिक्षण, सुसज्ज निवास व भोजन कक्ष सकस, पौष्टिक, शुद्ध शाकाहारी व मांसाहारी आहार, अभंग, कीर्तन, श्लोक यासारखे आध्यात्मिक शिक्षण, व्यक्तिगत मार्गदर्शन, गायन, वादन, नृत्य, नाटिका, वृक्षारोपण, हस्तकला, रांगोळी, वारी इत्यादी उपक्रम, गडकिल्ल्यांवर ट्रेकिंग, शेती, सायकलिंग, पोहणे, पाककला, वनभोजन, अनेक क्रीडा स्पर्धेची तयारी व खास सोय. तर मग आजच आपला प्रवेश निश्चित करा. डॉ. पतंगराव कदम इंग्लिश मिडीयम स्कूल व निवासी गुरुकुल, कार्वे, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. पाचवी ते दहावी मर्यादित प्रवेश. संपर्क महाडिक सर, 8983388237, 9765582651. घोडके सर, 7666775362.